Anant Singh माजी आमदार, JDUचे बाहुबली नेते. कोणी त्यांना छोटे सरकार म्हणतं तर कोणी बिहारचा रॉबिनहुड. राज्यात सत्ता कोणाचीही असो, दबदबा अनंत सिंहाचाच असतो असं म्हणतात. या अनंत सिंहावरून सध्या बिहारचं राजकारण ढवळून निघालंय. याला कारण ठरली एक हत्या. 30 ऑक्टोबरला बिहारच्या mokama इथं निवडणुकीच्या धामधुमीत दुलारचंद यादव यांची हत्या झाली. दुलारचंद म्हणजे लालू प्रसाद यादव यांचे एकेकाळचे सहकारी. सध्या ते प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पार्टीच्या उमेदवाराचा प्रचार करत होते. या हत्येसाठी अनंत सिंह यांना जबाबदार धरलं जाते. पोलिसांनी त्यांच्यासह 5 जणांविरोधात गुन्हाही दाखल केला. यामुळे बिहारमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. दुलारचंद यांच्या अंत्ययात्रेला प्रचंड गर्दी झाली. अनंत सिंहांना ताबडतोब अटक करावी अशी मागणी लोकांनी लावून धरली आहे. त्यामुळे mokama परिसरात वातावरण तणावपूर्ण बनलंय. काही ठिकाणी दगडफेकीच्या घटनाही घडल्या. निवडणुकीपूर्वी झालेली ही हत्या NDAला महागात पडणार असं बोललं जातंय. काय आहे हे संपूर्ण प्रकरण? हत्या झालेले दुलारचंद यादव होते कोण? त्यांच्या हत्येचं प्रकरण एवढं मोठं का होतंय? यात अनंत सिंहांवर आरोप काय होत आहेत? यामुळे NDA कशी अडचणीत येऊ शकते? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी घडलेली घटना काय ते पाहू. बिहारची राजधानी पाटण्यापासून 100 किलोमीटरवर mokama हे गाव आहे. इथे गुरुवारी 30 ऑक्टोबरला दुलारचंद यादव हे प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षाचे उमेदवार पियुष प्रियदर्शी यांचा प्रचार करत होते. प्रचारादरम्यान त्यांचा JDUचे उमेदवार अनंत सिंह यांच्या समर्थकांशी सामना झाला. दोन गटांमध्ये संघर्ष झाला, त्यात दुलारचंद यांची हत्या झाली. दुलारचंदांच्या कुटुंबियांनी आरोप केलाय की अनंत सिंहांनी दुलारचंद यांना गाडीखाली चिरडलं आणि त्यानंतर त्यांची गोळ्या झाडून हत्या केली. स्थानिक पत्रकारांच्या म्हणण्यानुसार एका अरुंद रस्त्यावर दोन्ही गट आमने सामने आले होते. त्यानंतर त्यांच्यात हाणामारी झाली. दुलारचंद गाडीतून बाहेर आले तेव्हा त्यांना एका गाडीनं चिरडलं आणि नंतर गोळी मारण्यात आली. गाडीनं धडक दिल्याचं दिसतंय, पण गोळी झाडली की नाही हे पोस्टमार्टम नंतरच स्पष्ट होईल. दुलारचंद यादव यांच्या हत्येनंतर mokama परिसरातलं वातावरण तणावपूर्ण बनलं. दुलारचंदांच्या कुटुंबियांनी मृतदेहाचं विच्छेदन करण्यास नकार दिला. तेजस्वी यादव आल्यानंतरच मृतदेह ताब्यात दिला जाईल असं कुटुंबियांचं म्हणणं होतं. शेवटी शुक्रवारी सकाळी प्रशासनानं मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी नेला. तेव्हा दुलारचंद यांचे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. काहींनी रस्त्यावर दगडफेकही केली. यावेळी परिसरातली सर्व दुकानं बंद ठेवण्यात आली. चिडलेल्या दुलारचंद समर्थकांनी अनंत सिंहाच्या गाडीचीही नासधूस केली. एकूणच काय तर या हत्येमुळं बिहारचं वातावरण चांगलंच तापलंय. आता ज्यांच्या हत्येमुळं एवढा राडा होतोय ते दुलारचंद कोण होते आणि त्यांच्या हत्येचा आरोप अनंत सिंह यांच्यावर का होतोय ते पाहू. दुलारचंद यादव यांचा बिहारच्या टाल परिसरात मोठा प्रभाव आहे. 1980 आणि 90च्या दशकात त्यांना इथला दबंग नेता म्हटलं जायचं.
टालचे बादशाह अशी त्यांची ओळख. एकेकाळी ते लालू प्रसाद यादवांच्या जवळचे होते. त्यांनी राजदच्या तिकिटावर मोकामाची निवडणूकही लढवली, पण त्यांचा पराभव झाला. त्यानंतर ते वेगवेगळ्या नेत्यांसोबत संपर्कात आले. दुलारचंद यांच्याबद्दल बोललं जायचं की ते आधी बाहुबली होते, नंतर नेता बनले. बिहारमध्ये हा पॅटर्न कॉमन आहे. दुलारचंद यांच्यावर खून, खंडणी, अपहरण असे अनेक गंभीर आरोप आहेत. असं असूनही त्यांचा यादव समुदायावर मोठा प्रभाव होता. अनंत सिंह याच भागातले दुसरे बाहुबली नेते. त्यांच्यावर 7 मर्डर, 11 अटेम्प्ट टू मर्डर आणि 4 अपहरणाचे गुन्हे आहेत. एकेकाळी दुलारचंद आणि अनंत सिंह एकमेकांचे सहकारी होते, पण नंतर त्यांच्यात वाद निर्माण झाला. 2000च्या विधानसभा निवडणुकीत दुलारचंद यादवनं अनंत सिंहचा भाऊ दिलीप सिंह यांचा पराभव करण्यासाठी सूरज भान सिंहला पाठिंबा दिला. तेव्हापासून या दोघांमध्ये वैर निर्माण झालं, जे आजतागायत कायम होतं. या वर्षीची विधानसभा निवडणूक अनंत सिंह JDUच्या तिकिटावर लढतायत. प्रचारादरम्यान दुलारचंद हे अनंत सिंहांवर वारंवार वैयक्तिक टीका करत होते. त्यांनी अलीकडेच अनंत सिंहाच्या पत्नीला नाचणारी बाई असं म्हटलं होतं. यावरून मोठा वाद निर्माण झाला होता. आता दुलारचंद यांची JDU समर्थकांकडून हत्या झाल्यामुळे अनंत सिंहांवर आरोप होत आहेत. अनंत सिंहांनी मात्र हे आरोप फेटाळून लावलेत. त्यांच्या म्हणण्यानुसार हा सगळा कट सूरज भान सिंह यांनी रचला असून यात आपला कसलाही सहभाग नाही. या घटनेभोवती आता राजकारणही सुरू झाले. ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या परिसराला सध्या छावणीचं स्वरूप आलंय. पोलिसांनी अनंत सिंह यांच्यासह 5 जणांवर FIR दाखल केलाय. पुराव्याशिवाय कुठलीही कारवाई करणार नाही असंही पोलिसांनी यावेळी म्हटलंय. आता या सगळ्या घटनेचा बिहारच्या निवडणुकीवर कसा परिणाम होऊ शकतो ते पाहू. अनंत सिंह हे JDUचे उमेदवार, पण त्यांच्यावरच गुन्हा दाखल झाल्यानं JDU सोबत NDAच्याही अडचणी वाढल्यात. NDAचा या निवडणुकीतला आत्तापर्यंतचा प्रचार लालूंच्या काळातील जंगलराजच्या मुद्द्याभोवती फिरत राहिला. RJDच्या सत्ता काळात बिहारमध्ये किती गुन्हेगारी होती आणि नितीश कुमार मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी कायदा सुव्यवस्था कशी सुधारली हा NDAच्या प्रचाराचा सूर असतो. मात्र आता JDUच्याच उमेदवारावर एवढे गंभीर आरोप झाल्यानंतर विरोधकांच्या हाती आयते कोलीतच आले. तेजस्वी यादव आणि प्रशांत किशोर यांनी या मुद्द्यावरून NDAला घेरायला सुरुवात केली. आचारसंहिता लागू आहे तरीही काही लोक प्रचारादरम्यान बंदुका आणि गोळ्या कशा घेऊन जातात. पंतप्रधान मोदी 30 वर्षांपूर्वी घडलेल्या घटनांबद्दल बोलतात, आता 30 मिनिटांपूर्वी काय घडलं असा सवाल तेजस्वी यादव यांनी केलाय. तर मोकामाच्या घटनेतून बिहारमधलं जंगलराज दिसतंय. बिहारमधली जनता आता बदल घडवण्यासाठी तयार आहे असं प्रशांत किशोर यांनी म्हटलंय. बिहारमधल्या जातीय समीकरणांच्या दृष्टीनेही या घटनेचा परिणाम महत्त्वाचा आहे. दुलारचंद ज्या जनसुराज पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करत होते ते पियुष प्रियदर्शी हे धानुक समाजातून येतात. धानुक समुदाय हा कुर्मी समुदायाचाच एक भाग मानला जातो. नितीश कुमार हे कुर्मी समुदायाचे सर्वात मोठे नेते आहेत. त्यांना या समुदायात प्रचंड आदर आहे. आतापर्यंत धानुक समुदायानं नितीश कुमारांना साथ दिल्याचा इतिहास आहे. मात्र या घटनेनंतर हा समाज नितीश कुमारांसोबत उभा राहतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विश्लेषकांच्या म्हणण्यानुसार या घटनेचा उत्तर बिहार, मगध किंवा शहाबादमध्ये फारसा परिणाम होणार नाही, पण पाटणा साहिब, मुंगेर, नालंदा आणि नवादा लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघावर याचा परिणाम होऊ शकतो. इथं अतिमागास वर्गाच्या मतांमध्ये फूट पडली तर त्याचा फटका NDAला बसू शकतो. दुसरीकडे अनंत सिंह हे भूमिहार समुदायातून येतात.
mokama प्रदेशाला भूमिहारांची राजधानी म्हटलं जातं. तिथे त्यांची लोकसंख्या 30% अधिक आहे. 1952 पासून या ठिकाणाहून निवडून आलेले सर्व आमदार भूमिहार समुदायाचेच आहेत. म्हणूनच JDU Anant सिंहाच्या मागे उभी असल्याचं दिसतं. तिथं यादवांची लोकसंख्या 20%, रजपूत 10%, कुर्मी आणि कोयरी यांसारख्या अतिमागास जाती 20 ते 25%, दलित 16 ते 17% आणि मुस्लिम 5% आहेत. यादव, भूमिहार, कुशवा आणि मुस्लिम मतदानाची एकत्रित संख्या इथं निर्णायक भूमिका बजावते. ही गोष्ट NDAला अडचणीची ठरू शकते. एकूणच दुलारचंद यांच्या हत्येमुळे बिहारच्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. सोशल मीडियावर यावरून तीव्र प्रतिक्रिया उमटतेय. अनंत सिंह हे JDUचे उमेदवार असल्यानं आणि निवडणुकीच्या आधीच ही घटना घडल्यामुळे ती NDAला जड जाऊ शकते अशी चिन्ह आहेत. तुम्हाला या सगळ्या बाबतीत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.